जालन्यातल्या चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये मराठा आंदोलकांचा ठिय्या. वडीगोद्री येथे ओबीसी कार्यकर्त्यांनी शिवरायांचा फोटो असलेला झेंडा फाडल्याचा आरोप. झेंडा फडकवणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. जालन्यातल्या चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये मराठा आंदोलकांनी ठिय्या आंदोलन केलंय. काल वडगोद्री येथे मराठा आंदोलक जरांगे यांना भेटण्यासाठी गेलेल्या मराठा बांधवांना मारहाण झाली. त्याचबरोबर एका ओबीसी कार्यकर्त्याने छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो असलेला झेंडा फाडल्याचा आरोप या मराठा आंदोलकांनी केला आहे. त्यामुळं त्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केलेली आहे.
वडीगोद्री येथे ओबीसी नेते बळीराम कटके यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा फाडल्याप्रकरणी कटकेवरती गुन्हा दाखल करा व मनोज जरांगेला पाठिंबा म्हणून आज चंदनझिरा पोलीस ठाण्यात मराठा समाजाकडून ठिय्या आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत बळीराम कटकेवरती गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत मी हटणार नसल्याचा निर्धार थेट आता मराठा बांधवांनी केलेला आहे. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहे. मला सांग, काय ठिय्या आंदोलन चालू आहे तुमचं?
काल वडीगोद्री येथे जे मराठा आंदोलक आंतरवाली सराटीला चालले होते, तिथं कोणी तो ओबीसी नेता आहे बळीराम खटके, त्यांनी शिवाजी महाराजांचा फोटो असलेला झेंडा फाळला आणि या संबंध महाराष्ट्राचा अपमान केला. म्हणून त्या बळीराम खटकेला अटक झालीच पाहिजे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. कारण घटनेनं सर्वांना अधिकार दिलेले आहे, लेकिन कोणता अधिकार कुठं वापरायचा याची त्याला जर अक्कल नसेल तर त्याला हे सजा व्हायलाच पाहिजे, त्याला उचलून आत टाकलंच पाहिजे. आमची एवढीच मागणी. आणि जरांगे पाटलाच्या त्यांच्या उपोषणाला आमचा सशक्त पाठिंबा आहे संपूर्ण चंदनझिरा सकल मराठा समाजातर्फे.
काय सांगणार आज, काय सर ठिय्या आंदोलन चालू आहे?
बळीराम कटके याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, कारण काल आमच्या समाजाच्या भावना दुखावला, झेंडा फाडला त्याबद्दल. आणि तो मनसेचा जिल्हा अध्यक्ष पण आहे असा, आणि तो कोणता ओबीसी आमच्या समाजावर का हे करता? आमचे पोरं शांततेत चालले होते आंतरवालीला, त्याने आमच्या पोराला धरून मारहाण करतो, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
कधी तुमचा जोपर्यंत गुन्हा दाखल होणार
तोपर्यंत आम्ही इथून पोलीस स्टेशनवरून हलणार नाही.
कारण बघू शकतो की जोपर्यंत बळीराम कटकेवरती गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही चंदनझिरातून हटणार नसल्याचा निर्धार थेट आता मराठा बांधवांनी केलेला आहे.
अनिल मदन.
जालन्याहून राहुल, दिव्यांग वार्ता न्यूजसाठी जालना, राहुल मुळे, जालना.